जय शिवराय. एक मराठा कोटी मराठा. संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील गोरगरीब मराठा समाजासाठी लढताय आणि आज आपले आमदार खासदार आपले आमदार खासदार मुंबई येथे आणि दिल्ली येथे असताना देखील आरामात आहे. पण एक विचार पडलाय, महाराष्ट्रामध्ये जर कधी मराठवाड्यामध्ये जर कधी मराठ्यांना निजामाच्या अवलादी म्हणत असतील आणि मराठ्यांच्या आमदार खासदारांना निर्लज्ज लोकांना जर कधी ह्या गोष्टी कळत नसेल तर त्यांनी खरंच जगण्याचा अधिकार नाही. कारण की आज त्यांचे आमदार खासदार बघा, त्यांच्या पाठीशी विरोध, ज्या गोष्टी आपल्या विरोधात आहे त्या विरोधा विरोध मांडण्यासाठी विरोध नसताना देखील विरोध आहे ह्या गोष्टीसाठी मांडत आहे, जाहीररित्या त्यांना समर्थन करत आहे. अरे तुम्हाला कशाची गरज? तुम्हालाही मराठा समाज तर हातावर घेईल ना. महाराष्ट्रामध्ये संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांनी दोन वर्षापासून जे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या जीवाचं रान करून टाकलंय, मराठ्यासाठी त्यांनी त्यांचं जीवन अर्पण केलं. आजपर्यंत अनेक मुख्यमंत्री, संत्री, मंत्री, आमदार, खासदार मराठ्यांचे झाले, पण याच्यापासून मराठ्यांना काय फायदा झाला? मराठ्यांना याच्यापासून काय फायदा झाला? कारण की आज लाज वाटायला लागली की छगन भुजबळ नावाची एक व्यक्ती आमदार पदावर आहे, ती शपथ घेता वेळेस अठरा पगड जातीला सोबत घेऊन चालेल अशी शपथ घेते, अशी शपथ घेते आणि अठरा पगड जाती सोडा, पण मराठ्यांना विरोध करणारी छगन भुजबळ यांची आणि ते एक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांची नीच प्रवृत्ती बघा. कारण की त्यांनी आपल्या मराठा समाजाला निजामाच्या अवलादी म्हणून हिनवलं तरी माफी सुद्धा मागितली नाही त्या मिशा नसलेल्या नवण्यानी. विचार करा, खरं या एक निर्लज्ज लोक आहे हे. अठरा पगड जातीमध्ये भांडण लावून देण्याचं काम करतात, दुसरं काही नाही. राजकारणाची पोळी भाजून घेण्यासाठी फक्त समाजाचा वापर करणारे हे नेते मंडळी. महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याचा फायदा होणारे अनेक मी माणसं बघितली, पण संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांचं एक स्वप्न आहे की गोरगरीब मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण भेटावं, यासाठी जे जेवढे प्रामाणिकपणाने मराठा समाजासाठी आहे त्यांच्यासाठीही मराठा समाज प्रामाणिकपणाने आहे. मग विषय असा आहे की प्रश्न मराठवाड्याचा, बारामतीला रॅली निघती, बारामतीला आंदोलनाची दिशा ठरवल्या जाते, बीडमध्ये येऊन वाल्मिक कराडच्या घोषणा दिल्या जातात, वाल्मिक कराडच्या संदर्भात बोलण्यात येतं, माजलगावच्या आमदाराला धमकावण्याचा प्रयत्न, गेवराईच्या आमदाराला धमकावण्याचा प्रयत्न. त्याचं कारण फक्त एवढंच, मराठा योद्धे संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देणारे ज्यांनी ज्यांनी आमदारांनी समर्थन दिलं त्यांच्या त्यांच्या विरोधात बोलण्याचा अधिकार कोणी दिला? आणि मराठा समाजाला निजामाच्या अवलादी म्हणणाऱ्या नवण्याला, त्या मिशा नसलेल्या नवण्याला अधिकार कोणी दिला?
कारण की आज त्यांच्या खरंच मला एक आश्चर्यचकित होण्यासारखी गोष्ट आहे, आपल्या मराठा समाजामध्ये जर कधी एक नेतृत्व असं उभं राहिलं होतं की मराठ्यांना आरक्षण भेटावं यासाठी त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा नाही केली, त्यांनी गोळी झाडून आत्महत्या केली मराठा समाजासाठी. त्या व्यक्तीचं नाव आहे अण्णासाहेब पाटील. आणि आज तीच वेळ संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील मराठा समाजासाठी लढत आहे. आणि अठरा पगड जातीचा त्यांना पाठिंबा जो भेटत आहे ना, तो फक्त प्रामाणिकपणाचा एक. आणि ज्या लोकांनी आंतरवाली सराटीपासून आंदोलन जे उभं राहिलं, आंतरवाली सराटी झाली किंवा मुंबईत आंदोलन असो, तिथं फक्त आणि फक्त स्टेजवरती छत्रपती शिवाजी महाराजांचाच का फोटो? अरे बाकीच्या महात्म्यांचा अपमान ना हो म्हणून आणि कुणाच्या मनाला ठेस ना पोहोचा म्हणून फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या स्टेजवर फोटो होता. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांना सगळेजण आपले गुरु मानायचे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब हे देखील छत्रपती शिवाजी महाराजांना आपले गुरु मानायचे, एवढं लक्षात ठेवा. आणि हो, आझाद मैदानावरती आम्ही सुद्धा गेलो होतो. माझ्याकडे फोटो व्हिडिओ मी सुद्धा व्हायरल करणार. सगळ्या महात्म्यांचे फोटो घेऊन आम्ही फोटो काढलेले, मी स्वतः त्या व्हिडिओमध्ये आहे. आणि त्या व्हिडिओच्या संदर्भात मी तुम्हाला तो लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ शेअर करणार. मीडियावाल्यांनी किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्याचे चॅनल असतील किंवा त्यांच्या यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकवरती फक्त आणि फक्त ते आझाद मैदानावरचं दाखवलं, पण नाही, त्यांनी जे आझाद मैदानावरती फोटो आम्ही फोटो घेऊन नाचलो सर्वांचे, ते व्हिडिओ कोणीच दाखवले नाही. कारण की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण भेटावं यासाठी कोणीच समोर येत नाहीये. कारण की गोरगरीब मराठ्यांना सुद्धा या संविधानामध्ये राहण्याचा अधिकार आहे. काय फरक पडणार आहे? ज्यांच्या नोंदी आहे हैदराबाद गॅझेट अनुसार त्यांना आरक्षण भेटणारच आहे. पण छगन भुजबळ, लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांची भूमिका ही राजकारणाची पोळी भाजून घेण्यासाठी चालू आहे. त्या लक्ष्मण हाकेच्या विरोधामध्ये नवनाथ वाघमारे मिशा नसलेला उभा राहिला आणि काय तर म्हटला की नाही, त्याला फॉर्च्युनर दिली, त्याला फ्लॅट दिला, मग मला बी पाहिजे. मराठ्यांनो जागे व्हा, मराठ्यांनो जागे व्हा.